लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. तुमचा सुद्धा हप्ता बंद होऊ शकतो. संपूर्ण माहिती जाणून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेबाबत एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. नेमका अपडेट काय बघायला हवी. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे, ज्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर कोणतंही चारचाकी वाहन नाही, अशा गरीब कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पंधराशे रुपये दिले जातात. सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र या योजनेमुळे आता सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक ताण पडत असल्याचं देखील समोर आलं आहे. दरम्यान ही योजना जेव्हा सुरू करण्यात आली होती तेव्हा या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष देखील ठरवण्यात आले होते. मात्र अनेक महिला या योजनेच्या निकषात बसत नसताना देखील अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्यांमध्ये ज्यांना सरकारी नोकरी आहे अशा महिलांची देखील नावं समोर आले आहेत. त्यामुळे या योजनेसाठी ज्या महिला पात्र नाहीत अशा महिलांची नावं आता या योजनेतून वगळण्याचं काम सध्या सुरू आहे. तुमचं पण नाव आहे का यामध्ये? तुम्ही लक्ष करा, मला कमेंट करून सांगा. ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत, अपात्र आहेत, मात्र तरी देखील या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांचा शोध घेण्यासाठी आता सरकारने या योजनेसाठी केवायसी बंधनकारक केली आहे. जर या योजनेचा लाभ भविष्यात घ्यायचा असेल तर या योजनेसाठी पात्र असलेल्या महिला आता केवायसी करावी लागणार आहे. ज्या महिला केवायसी करणार नाहीत यांचा हप्ता बंद होऊ शकतो. दरम्यान आता या योजनेसाठी केवायसी करण्याची अंतिम मुदत ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच आता केवायसी करण्यासाठी अवघे आठ दिवस शिल्लक राहिले आहेत. जर या आठ दिवसामध्ये या योजनेचा पा-, या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांनी केवायसी केली नाही तर तुमचा सुद्धा हप्ता बंद होण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. दरम्यान सरकारने या योजनेसाठी केवायसीसाठी सध्या तरी अठरा नोव्हेंबर पर्यंतची मुदत दिलेली आहे. ही मुदत वाढून मिळण्याची शक्यता खूप कमी असल्यामुळे तुम्ही लगेच जाऊन ई केवायसी करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लगेच जाऊन ई केवायसी करून घ्या. मात्र तरी देखील ही मुदत वाढली जाणार का असा प्रश्न महिलांकडून विचारला जात आहे. हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. जर ना जर अठरा नोव्हेंबर नंतर देखील एखाद्या पात्र लाभार्थी महिलांची केवायसी बाकी असेल तर हप्ता बंद होण्याची या ठिकाणी शक्यता दिसून येत आहे. तुम्ही त्यामुळे लगेच जाऊन ई केवायसी करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचा पण हप्ता बंद होण्याची या ठिकाणी शक्यता खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात.